राम राम मंडळी. मायणी इथं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान जबरदस्त पद्धतीने रंगायला चाललंय आणि आता नुकतंच जवळपास 10 गट पळून आले. त्यांनी या 10 गटामध्ये चांगली चांगली मातबर बैल आहेत, ती चांगल्या पद्धतीने गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. ज्यामध्ये आपला ओगलेवाडीकरांचा teja bhai आणि त्याच्या जोडीला 10-10 पक्ष आहे. म्हणजे पंढरीशेठ फडके यांची नवीन खरेदी, ज्यानं मागच्या मैदानात सुद्धा एका धमाका घातला होता, असा पक्ष आणि त्याच्या जोडीला ओगलेवाडीकरांचा तेजा आहे. आणि जबरदस्त पद्धतीने आता 10 नंबर गटामध्ये त्यांनी निकाल घेतला. अगदी सुट्टा निकाल घेऊन ती गाडी सेमीसाठी पात्रता मिळवली. त्यासोबत sikandar 81-81 आणि त्याच्या जोडीला रायफल आहे, ती सुद्धा चांगल्या पद्धतीनं गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. मित्रांनो, चांगली चांगली मातबर बैल आहे ती ती आता पुढं पोचायला लागली आणि लढती नक्कीच रंगणार आहे त्या सेमीफायनलच्या त्या वादना. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम हिंद केसरी sarja आणि त्याच्या जोडीला हिंद केसरी laksha पळणार आहे आणि बहुतेक ही गाडी 20 नंबर गटामध्ये किंवा 22 नंबर गटामध्ये 3 नंबर तासामध्ये पडेल असा अंदाज आहे. दोन्हीकडे चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, कुठे पडेल हे त्यावेळेस ठरेल, पण शक्यतो 20 नंबर किंवा 22 नंबर या गटामध्ये 101% ती गाडी पळू शकते 3 नंबर तासामध्ये, 20 किंवा 22, बघूया काय होते ते. आणि नक्कीच गाडी चांगल्या पद्धतीने पळेल, यात काय वाद नाही. मित्रांनो, आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने 10 घाट पार झाले, ते वेळेत पार पार होत आहेत. तर नक्कीच जरा कालच्या पावसामुळे जरासं कुठेतरी गाड्या अडकाअडकीचा एक चक्कर आहे, ज्यामुळे गाड्या अजून मैदानापर्यंत पोचायला जरा त्रास होतोय. पण नक्कीच मैदान चांगलं राहणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो, कारण मैदानाची जी फाटी आहे ती जबरदस्त आहे. तिथं काही ओला नाही, चिखल नाही, फिकल नाही, काय नाही, ओके एकदम टाकाटक फाटी आहे. त्यामुळे नक्कीच मैदान रंगणार आहेत, काय वाद नाही. आणि सेमीफायनल नंतर लढती बघायला मजा येणार, म्हणजे येणारच येणार, बरोबर ना? कमेंट करून नक्की सांगा.